महाराष्ट्राचे कुलस्वामिनी तुळजा भवानी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती विश्वाजी महाराज महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगामध्ये भारताची ओळख हिंदुत्वाचा हुंकार त्याने फुंकला हे स्वामी विवेकानंदाला विनम्र अभिवादन करू मी या ठिकाणी माझे करतो भारतीय जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादी रिपाई रासपच्या लातूर विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार उद्याच्या आमदार नव्हे तर महाराष्ट्रातल्या सरकारमधल्या होणाऱ्या मंत्री डॉक्टर अर्चनाताई पाटील चाकूरकर यांच्या प्रचारासाठी आयोजित केलेल्या या जाहीर सभेला उपस्थित असलेले आमचे स्नेही राष्ट्रवादी पक्षाचे महाराष्ट्राचे सरचिटणीस आदरणीय ऍडव्होकेट व्यंकटरावजी डेंगरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सचिनजी दाणे या मंडळाचे अध्यक्ष आमचे मित्र प्रमोदजी मुवराजी वंजारे निर्मलादाई कांबळे सुरेखा पाटील खोडकेताई रेखा बेंखाळे पुष्पाताई भोरीकर आदरणीय सोन तांबळेजी आणि उपस्थित सर्व मतदार बंधू आणि बहिणी भाषणाला उभं राहिल्याबरोबर मला फार जुनी आठवण झाली विभागचे मनोज मंगेश विराजदार इथं आहेत त्यांचे वडील अशोकराव बालवाड मुंगले मी आणि आणखीन तिघं चौघ या चौघांनी पस्तीस वर्षापूर्वी या स्वामी विवेकानंदा चौकाचं नाव बदलून याला प्रियदर्शनी चौक करायचं घाट घातलेला होता नवे इथं प्रियदर्शनीचा पुतळा बसवायचा घात घातलेला होता परंतु पस्तीस वर्षापूर्वी रात्री दीड वाजता चौकामध्ये स्वामी विवेकानंदाचा छोटा पुतळा आम्ही सर्वांनी बसवला आज अत्यंत तो, तो पुतळा बसवला होता आणि त्याच गणिमी काव्यानं या निवडणुकीमध्ये आपल्याला अर्चनाताई पाटील ना आमदार करायचंय हे आपण सर्वांनी ठरवायचं आहे बंधू या मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार ग्रामीण विधानसभा मतदारसंघातले काँग्रेसचे उमेदवार या जिल्ह्यातले सहकार मर्शी म्हणून घेणारे दिलीपराव देशमुख म्हणजे त्या दोन आमदाराची भगिनी दिलीपरावांची कन्या आणि दिवंगत विलासरावजी देशमुख यांची पुतणी या निवडणुकीमध्ये या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कुणाचा प्रचार करते माहिती आहे का गौरवी भोसले मध्ये त्यांचे पती अतुल बाबा भोसले हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत एकीकडे हे काँग्रेसचा प्रचार करत आहेत आणि तेच लोक या मधल्या संबंधित लोकांना भाजपाला मतदान करावं म्हणजे किती ढोंगी सत्तेसाठी वाटतं ते करणारे देशमुख आहे पंधरा वर्ष या मतदार मतदारसंघाचे प्रतिनिधी असलेले अनेक देशमुख इथं शेतकरी एक काही बसलेले बरोबर आहे आपण शेतामध्ये ऊस लावतो आणि त्या उसाच खोडवत तीन टर्मच घेतो तीन वेळेस आणि चौथ्या वेळेला ते खोडवत काढून टाकतो तस या विधानसभा मतदारसंघाच तीन टर्म आमदार पद भोगलेल्या अमित देशमुखांचं खोडवत काढून टाकून नवीन ऊस अर्चना ताईच्या रूपाने आपल्याला लावायचं जे निष्किरी आमदार म्हणून त्यांची सगळ्या महाराष्ट्रात ओळख झालेली बंधुनो ही निवडणूक जनतेनं आहे जिथं जाऊ तिथे सांगायला लागले आपण गेलं ला की म्हणतात काय नाही हो अर्चना काहीच आहे म्हणजे जिथं जाऊ तिथे बोट लावून तिथं गुदगुल्या पितात तस ज्या घरात जाऊ त्या एकदा सांगितलं बघा अशी की एकमत कार्यालयातून फोन येऊ तुम्ही येऊन तुमचं मतदान कार्ड दाखवा दोन हजार रुपये घेऊन जायला काय कष्टाचं देऊ लागत का अरे लुटल लुटलं शेतकऱ्याला लुटलं धोर गरीबाला लुटल ते बोर्ड लागलेत बघा चोवीसशे कोटीच्या योजना आणल्या कुठे ह्या सगळ्या खोलांपुढ्या मारणाऱ्या देशमुखाना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ आहे आणि म्हणून मतदाराच्या जागा हो निवडणूक ही थी थी एक नांदी आहे मस्तवाल देशमुखांना निष्क्रिय आमदारांना घरी बसवण्याची ही एक संधी आहे मालकली महाराज समोर विसायला मला त्याला बघितल्याबरोबर एक अभंग आठवला आणि ती अभंगाची रचनाच मी आपल्याला सांगणार पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट पंधरा वर्ष लातूरने सोसले वाईट निवडणुकीत पैसे घेतल्याने पंधरा वर्ष ला सोसले वाईट निवडणुकीत पैसे घेतल्याने दारू मटन पैसे वाटणारे भडवे पुन्हा हात जोडून गातील गोडवे निष्क्रिय लोकप्रतिनिधीला घरी बसवण्यासाठी जसं एखाद्या दैत्याचा नाश करायचा असेल आपण सगळ्या माता भगिनीचा आहात जेव्हा जेव्हा दैत्य कुठला माजला त्या देवीला अवतार घेतला आणि तो दैत्य संपवलेला आहे लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये दे सुद्धा देवघरातली देवी अर्चना ताई या मतदारसंघामध्ये दे निवडणुकीला उभे हा निष्क्रिय आमदार आणि भ्रष्टाचारी आमदार त्याचा कार्यकाल संपवल्याशिवाय आता मतदारही थांबणार नाही हा विश्वास निर्माण झालाय काय सांगायचं

पण अगोदर कमलालाच मत देतो म्हणा तरच तिला त्या त्याचे बापान म्हणू लागले ते कमळाला मत देतो म्हणा तरच बायकोला पालपणाला पाठवतो लोक उत्स्फूर्तपणे लोकांना आता सांगायची गरज राहिलेली नाही लोकांच्या मनात जे होत ते या निवडणुकीमध्ये चित्र स्पष्ट होतय जी विधानसभेची निवडणूक आहे आमचे आवश्यकर म्हणतायत अजून एक आब सांगतो त्यांच्यासाठी आम सांगतो अजून एक विधानसभा निवडणूक आली आता सावध व्हावे मतदार जनता अर्चना देवी बाय सोळा सिंहासनी मतदारास करी लहो समाधानी वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे वाटती दारू पैसे वटनाचे ढोंडे आता निवडणूक जस जसं मतदानाचा दिवस जवळ येईल तेव्हा ही प्रक्रिया त्यांची सुरू होणार आहे दा। वाटती दारू पैसे मटणाचे धोंडे मग बंद होती प्रगतीचे कवा येतोय आपल्याला आप लक्षात येतं ज्या घरातली संस्कृती संस्काराची आहे त्यामुळे काय विनम्रता आहे प्रत्येकाला हात जोडून बोललं आमदार कसा असावा त्याचं अत्यंत चांगलं उदाहरण या अर्चनात आई असतील आपल्या आमदाराला भेटायला जायला कितीकडे हे सगळं कोंडवाळ सोडून कोडून कितपर्यंत आणणं शक्य नाही आणि देशमुखाच्या जा गडीवर जाऊन गेली ज्यांना करायचीच सोय लागली आहे त्यांचा भाग वेगळा परंतु ही निवडणूक स्वाभिमानाची निवडणूक आहे स्वाभिमान टिकवण्यासाठी ही निवडणूक आहे आणि म्हणून या निवडणुकीच्या निमित्तानं आपण सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे एखादा माणूस किती दुईकोंडी आपण ते महानवूळ म्हणतो बघा दुईकोंडी महानमूळ आमदार अनिल देशमुखांनी विधानसभेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्कवर मोठ्या पुतळ्याची आवश्यकता आहे काय गरज का आहे शासनाने या संदर्भातला विचार करावा अशा पद्धतीचं भाषण केलं म्हणजे फुकळ्याला विरोध केला तेच अनिल देशमुख परवा प्रचाराच्या सभेमध्ये सांगायला लागले कि या आंबेडकर पार्कवर पार्कवर पंचाहत्तर फूट उंचीचा पुतळा आमचं सरकार आल्यावर आम्ही बसू म्हणजे किती दुयतोंडी बोलतो हो, एक जुना पिक्चर एकटा जीव सदाशिव म्हणून त्याच्यामध्ये गाणं होत लबाड लाडगड करत करतय आणि निवडून येण्यासाठी वाटं ती सौन करत आहे ही परिस्थिती अत्यंत दुहेरीन भूमिका बोलणारे लोक त्यांच्यापासून आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे आणि सावध राखेल पाहिजे बंधुनो न ही निवडणूक अत्यंत महत्वाची आहे याला कोणी जातीय रंग धन्य कुणी वेगवेगळे अफवा पसरवेल जसं लोकसभेमध्ये त्यांनी अफवा पसरवली की भाजपचं सरकारवर आलं सकाळी तर संविधान बदलणार संविधान कुणीही बदलू शकत नाही ही अफवा पसरवली आता सुद्धा तशाच वेगवेगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत नवे मस्जिदीमधून फतवे निघत आहेत हे सरकार आलं तर आपलं काही खरं नाही म्हणून बरपूर ही निवडणूकच खऱ्या अर्थानं देव देश आणि धर्माचं रक्षण करणारी निवडणूक आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने स्वाभिमानी माणसाचा स्वाभिमान जागृत ठेवायचा असेल तर या महाराष्ट्रामध्ये स्वाभिमानी लोकांच सरकार आलं पाहिजे इथं बसलेल्या सगळ्या आहेत यांना पंधराशे रुपये मिळू लागले पण त्यांच्या पोटात कळा निघणार एका बाजूला सांगते ही योजना खोटी आहे योजना खोटी आहे का तुमच्या खात्यात पैसे आलेले नाही तुमच्या म्हणजे लोकांच्या खात्यामध्ये शिंदे सरकार फडणवीस सरकार अजित पवार सरकारने घेतलेला सरकार या माय मावल्यासाठी भगिनीसाठी घेतलेला हा निर्णय हा एका क्रांतिकारक निर्णय आहे उद्याच सरकार आल्यावर या पंधराशे ते एकवीसशे रुपये होणार आहेत आपण सगळे जण लक्षात ठेव काँग्रेसवाल्याने जिथं जिथं काही घोषणा केल्या त्या सगळ्या आहेत अनेक ठिकाणी थी निवडणुकीपूर्वी घोषणा केल्या पण निवडणूक झाल्यावर पुढे काहीच नाही नुसतंच ठटाथक था, खटाखट था, खटाखट खटाखट था, था, योजना सांगायला था, खटाखट था, प्रत्यक्षात लोकांना लाभ मिळत नाही मग अशी तर या मलवाडेच्या मेडिकल दुकानात बसलो ते मलवाडे म्हणाले साहेब शिंदे पवार आणि फडणवीसांचं सरकार येण्यापूर्वी शेतातला डिपी जळाला तर पैसे दिल्यावर महिला महिला डीपी बसत नव्हता मला सांगा या सरकारनं निर्णय केला कुठल्याही शेतातला आता डीपी जाळालाही लाईट बदलाय असा प्रकार आता नाही आहे शिंदे सरकार आल्यापासून आणि एवढंच नाही तर शेतकऱ्याच्या शेतामध्ये मोभत लाईट देण्याचा क्रांतिकारक निर्णय घेतला या सरकारने असे अनेक क्रांतिकारक निर्णय घेतले आणि म्हणून सामान्याच्या हिताची जोपासना करणार सरकार महाराष्ट्रामध्ये आहे तेच सरकार पुन्हा महाराष्ट्राच्या या गादीवर आलं पाहिजे आणि तुमच्या माझ्या स्वप्नातला महाराष्ट्र घडवण्यासाठी आपण सर्वांनी कमलाच्या चित्रासमोरचं बटन दाबून आपण सर्वांनी अर्चनाताई पाटील चाकूरकर यांना बहुमतानं विजयी करावं हे आव्हान करण्यासाठी मी तुला उभा आहे बंधुळ शेवटी जाता जाता येतच नाही हजार रुपये पाचशे रुपये तुमची किंमत किती पाचशे रुपये हजार रुपये दुपारी एक जणांच्या घरी गेलो होतो ते बाहेर बांधलेलं कुत्र होत मी म्हणले ते कुत्र्याला आवडा हो नाही म्हणले ते लई लाडकाय म्हण केवढ्याच आहे पंधरा हजार रुपये त्या कुत्र्याची किंमत म्हणजे कुत्र्याची किंमत सुद्धा पंधरा हजार रुपये आणि तुम्ही स्वतः जर पाचशे रुपयाला कुणी विकणार असल तर त्याच्या एवढं दुर्दैव कामी नाही मी पैसे घ्यायला नका म्हणणार नाही लक्ष्मीला कशाला नका घ्या ते आले तर घ्यायचं परंतु खऱ्या अर्थानं या लातूर विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या घरातल्या लक्ष्मीचं स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर या मतदारसंघात उभी असलेली लक्ष्मी अर्चनाताई पाटील चाकूडकर यांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं एवढं आव्हान करून मी माझं बोलणं थांबवतो जय हिंद जय महाराष्ट्र